धपकन असा आवाज आला, पण आम्हाला असं <laughs> आणि हे मी गावी घेऊन आली, माझ्या घरी मी घेऊन आलेली आहे.
तुला खाऊ काय आवडेल रे? खाय.
खिडकी धुवून काढली आणि टाईल्स वगैरे सर्व धुवून घेतले. आता हे केळीचं करायचं काय का आज? केळीचं ते वेफर काय काय करायचं? बघ बघ, तुला ते पण धीर नाही ना. बघ हळू का हळू का. या थंड आहे. ए भोपे लवकर ये, काका बाबा वाट बघतायत.
अच्छा.
ऐकलं का रे? लवकर ये, काकांचं काम आहे, काहीतरी सांगतात ते. कोळसा हवाय ना, ते बघ काय बोलतात.
ते गण्या घेऊन ना ते हेका मुरबाडच्या कॅन्टीन थंय
भोपमाडा म्हणजे कॅन्टीन
मुरबाडच्या कॅन्टीनच्या पुढे ना.
ए या रे इकडे, चला घरात. गेली गुरं, चला. ए चल बाग्या, चल घरात. या हबा आला, या चला घरात, चला. गेली ती, चल बागे ये, बागे चला घरात. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज चेहरा बघा माझा एकदम चिप्पू चिप्पू दिसतो ना. सकाळी उठून पहिला केसांना तेल लावलं आहे, म्हणजे डोकं बिकं काय असं दुखत नव्हतं, आज केस म्हणजे धुवायचेत. तर टिफिन वगैरे सगळा करून झालेला आहे. भोप्या आणि करिश्मा दोघंजणं त्या खारुताईला दूध वगैरे पाजतायत. डबा वगैरे सगळा भरून झालेला आहे, तो आता जाईल कामाला. आणि आज माझं किचन आवरायला मी आज घेणार आहे. थोडं 2-3 दिवस झाले, म्हणजे थोडंसं लेट ठेवलं मी. कारण माहिती काय, कारण इथे धूळ वगैरे ना भरपूर अशी उडते आणि मग जर का लवकर साफ केलं असं किचन, पुन्हा ते धूळ जाऊन त्या भांड्यांवरती बसते. त्याच्यामुळे विचार केला की जरा थांबूया म्हणून. तर आज किचनचं काम मी काय पण करून पूर्ण करणारच आहे. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये केळ बघा दाखवली होती. काल संध्याकाळी इतका वारा आला, खरं म्हटलं तर ही गोष्ट ना कॅप्चर करायला पाहिजे होती, पण फोनचं माझं स्टोरेज फुल झालं होतं, त्याच्यामुळे मला नाही शूट करता आलं. म्हणजे इतका वारा आला ना की सगळं म्हणजे कपडे बिपडे सुकवले ते सगळे उडाले, वरून सगळं सामान म्हणजे बॅगसुद्धा खाली पडली. तर मग तुम्ही विचार करा की किती जोरात वारा आला असेल. आणि आपली जी केळ होती ना ती पण मोडून खाली पडली. धपकन असा आवाज आला, पण आम्हाला असं वाटलं की चल काहीतरी असं पडलं असेल, त्याच्यामुळे आम्ही असं बाहेर पडलो नाही. आणि संध्याकाळच्या वेळी जेव्हा फेरफटका मारायला आम्ही बाहेर आलो तेव्हा बघितलं तर बागेमध्ये केळ पडलेली. तर केळ तुम्हाला मी दाखवते. आता ती पिकेल की नाही काय माहीत नाही मला, त्याच्यामुळे तुम्ही बघा आणि मला सांगा की काय करू मी. आता अशीच ठेवलेली आहे, कपडा साईडला करून कपड्यावरती ठेवलेली आहे अशी, तुम्हाला मी दाखवते थोड्या वेळाने. तर चला आधी सगळ्यात आधी म्हणजे काय करते, नाश्ता वगैरे करून घेते, कारण एकदा कामाला लागले का मग वेळ मिळणार नाही मग, त्याच्यामुळे आधी ते आणि मग घरच्या कामाला सुरुवात, म्हणजे किचन आवरायला. हा बघा बागेमध्ये काय करतो बेटा, ये ये बेटा ये. माझे लाडोबा कसे झोपले. बाबू बघू ते बेटा, बाबू बाबू का मग बच्चलो हो म्हणजे बबडू आता मस्ती करून करून झालंय, मारामारी करून त्या खारुताईच्या मागे फिरून फिरून. हां बाबू तो एक आहे ना घरामध्ये आहे शेरू. ए शेरू आतमध्ये आहे ना करिश्मा, करिश्मा काय ग शेरू आतमध्ये आहे? हां शेरू बघा आतमध्ये बसलेला आहे त्या खारुताईला बघत बघत. ही बघा केळ आपली, आता ही तुम्ही बघा आणि मला सांगा ही चुना लावून ही पिकेल काय. माझा विचार आहे थोडेसे वेफर वगैरे आपण करूया उन्हामध्ये वाळवून. हे बघा कसे काय काय फुलं बघा आहेत अजून, चुना लावून पिकतील ना. हे असं हे बघा इथे असं मोडून पडलं, हे बघा दिसतंय. आता ही जी क्लिप मी तुमच्या शेअर करते ही 2 ते 3 दिवसापूर्वी काढलेली क्लिप आहे. आपले एक subcriber आहेत जे मुंबईवरनं आपल्याला भेटायला आले होते, म्हणजे वाघ्या शेरू आणि मला असे ते भेटायला आले होते. आपलं घर त्यांना भरपूर आवडतं, आपली बाग त्यांना भरपूर असे आवडते, म्हणजे खूप असं कौतुक करत होते ते आपल्या बागेची. त्यांचं नाव आहे सुदाम सिंपी आणि ह्या त्यांच्या मिसेस आहेत. तर गेल्या वर्षीसुद्धा ते आपल्याला भेटायला आले होते, मला वाटतं काहीतरी ऑक्टोबरच्या दरम्यान ते आले होते. त्यांना की नाही आपलं घर, आपली बाग आणि वाघ्या शेरू म्हणजे खूप असे आवडतात, त्याच्यामुळे आवर्जून ते उन्हामध्ये म्हणजे भर उन्हामध्ये दुपारची वेळ होती, मला वाटतं काहीतरी 12 साडेबारा वाजले असतील आणि या वेळेमध्ये ते एवढ्या उन्हामध्ये आपल्याला भेटायला आले. ह्या गोष्टीचं मला असं विशेष असं कौतुक वाटतं. तसं मी त्यांना म्हणाले पण की बघा इतकं ऊन आहे तरी पण तुम्ही आम्हाला भेटायला आलात, म्हणजे खूप असा आनंद वाटला या गोष्टीचा आम्हाला.
आता ही क्लिप तुमच्याशी उशिरा शेअर करण्याचं कारण ते पण तुम्हाला मी सांगते. म्हणजे 2 दिवस झाले ना भरपूर असे शूटिंग केले होते आणि त्याच्यामुळे व्हिडिओ असे मोठे मोठे तयार झाले होते. आता म्हटलं काय करावं, तर म्हटलं चला 2 ते 3 दिवसानंतर ही क्लिप मी तुमच्याशी शेअर करीन आणि सेव्ह करून ठेवली होती. म्हणजे जेव्हा तुम्ही आम्हाला भेटायला येता ह्या जंगलामध्ये, एकच घर बघा आहे आपलं, आजूबाजूला घरं आहेत पण अशी खूप लांब आहेत. त्याच्यामुळे अशी माणसं आली ना की आम्हाला पण असं भरपूर असं आनंद होतो. म्हणजे नवीन चेहरे बघा आपल्याला बघायला भेटतात, माणसांना भेटायला मिळतं, ह्या गोष्टीचा असा आनंद होतो आम्हाला. तर खारुताई आहे ना, त्यांना पण त्यांनी बघितलं आणि काय काय खायला, म्हणजे सगळीच विचारपूस सगळी चालली होती आमची.
देवाच्या तुळशी आहेत. आहे याला इथे माशा बसू दिल्या तुम्ही?
हवे तुम्हाला तुळस हवे का?
नाही, माशा बसू दिल्या तुम्ही?
नाही, मधमाशा येतात, येतात पाणी प्यायला.
हा. चला, आणि हे आणायला कुठे जातात?
हे आम्ही जातो इकडे, इथे रस्त्याने चालत तरी हे पडलेलं असतं, उचलाय तरी घेऊन येतं, सुकलेलं असतं ते.
जंगलात मिळतं ना रे.
आम्ही आमच्या लहानपणी आणायचो.
हां, म्हणजे चूल बिल पेटवायला बरं पडतं ना झाडावर टाकायला.
चला. चल ताई, टाटा.
हां हां, या मग.
चला बाय.
आताशी कुई कुई करता येते.
आता त्यांना असं की कुठे चालले.
तर सगळं जे सामान आहे ना ते पहिलं आधी रिकामी करून घेते. म्हणजे थोडं थोडं धान्य वगैरे आहे डब्यांमध्ये, ते रिकामी करून घेते आणि मग बरं पडेल. मग हे सामान एकदा खाली झालं का पटापट आपण आवरू शकतो किचन असं. बघा, हे आता काय काय भांडी आहेत ना ती घासलेले आहेत, म्हणजे डबे वगैरे काय काय घासूनच भरले होते. त्याच्यामध्ये बघा वेफर ठेवले जे आपण घरात तयार केले ना. इडली बनवली असते ना,
हा.
पाठवू काय आता पटकन?
कधीला इडली बनवली असती?
संध्याकाळला नसतं झाली ना, होईल संध्याकाळला किंवा
होईल, आपण तर किती माणसं आहेत.
नाही उद्या सकाळला पण झाली असते
सकाळी कोण इडल्या बनवत बसे, रात्रीच्या जेवणाला होती मामी.
रात्रीला.
हा.
चल मग आपण हे भांडी मी रिकामी करते, मग नाश्ता करून घेऊया आपण.
हा.
आणि मग मी ते पीठ वाटून घेते आणि मग इथे किचन आधी धुवून घेते.
हा.
मग मी भांडी घासून दे ना, ते फक्त सुकव व्यवस्थित, तेवढं काम कर. हे डबे पण चांगले आहेत, त्यांना वरती झाकणावर ठेवून बसलेले.
काय ग, कैऱ्या कुठे ठेवल्या?
आता लोणचं बनवायचं त्याचं.
अशा काय ते पिकून जाते.
जाते आणि भांडी घासायला जाते. तर आता माझं किचनचं ना सगळं म्हणजे काम चालू आहे. आता मी बसलेली आहे किचनच्या वरती. हे बघा, ही खिडकी दिसते ना, खिडकी धुवून काढली आणि टाईल्स वगैरे सर्व धुवून घेतलेले. आता फक्त ओटा धुवायचा बाकी आहे आणि गॅस पुसून घ्यायचा आहे. जेवण सगळं सकाळीच आम्ही करून घेतलं, कारण पुन्हा आता बघा गॅस म्हणजे हे सगळं ओलं होणार ना, म्हणून मग पुन्हा म्हटलं गॅस वगैरे सगळं पेटवायला मिळणार पण नाही आणि वेळ पण नाही मिळणार. त्याच्यामुळे सकाळी सगळं जेवणाचं काम झालेलं आहे. आता करिश्मा चालले बाथरूममध्ये आंघोळीला आणि तोपर्यंत मी इथे भांडी आहेत ना ते घासून घेते. आणि मग भांडी काय मला वाटतं एक अर्धा एक तास जाईल भांडी घासायला, जास्त भांडी नाही आहेत, कारण सगळी भांडी ना मी अजून काढलेली नाही आहेत. माझी अर्धी भांडी अजून पण मी छोटा ड्रम आहे आपल्याकडे, ते स्टोअर करून आहे ना बाहेर ठेवलेलं आहे, म्हणजे मागच्या पडवीमध्ये. कारण म्हटलं आता लिमिटेड भांडी ठेवलेली आहेत, कारण काढून जरी ठेवली तर सगळे धूळ बसते आणि पुन्हा ती वापरायला म्हणजे घासायला वगैरे आपल्याला त्रास, त्याच्यामुळे सगळी भांडी नाही काढलेली, गरजेपुरती आहेत. तर चला आता हे सगळं ओटा हे करून घेते आणि मग जाऊया आपण बाहेर पडवीमध्ये भांडी घासायला.
मामी, याच्यात वॉरंटी कार्ड आहे?
<laughs> काय हसते ना दात काढून करू कर. हे बघा, हे आपल्याला ना आपले एक subcriber आहेत ना, जेव्हा मी मुंबईला होते ना तेव्हा त्यांनी गिफ्ट दिलं होतं आपल्याला, आणि हे मी गावी घेऊन आली, माझ्या घरी मी घेऊन आलेली आहे. काय गो करिश्मा, मी म्हणते मुंबईला का बरं ती वस्तू ठेवायची, माझ्या माणसाने मला दिलेली वस्तू आहे की नाही, त्याच्यामुळे मी बघा आपल्या घरामध्ये ही वस्तू आलेली आहे.
हा हा, ठेवायची. हा,
जे पण सामान होतं ना सगळं गिफ्ट वगैरे सगळं मी ते गावी घेऊन आलेली आहे, असं आहे ते. तर करिश्मा काय म्हणत होतीस स्कॅनरचं?
हे इथे लिहिलंय, scan the QR code by any mobile phone scanner and register warranty and win assured prize.
म्हणजे आपल्याला काय प्राईज भेटणार स्कॅन केल्यावरती, मग करूया बघूया आपण.
हां, तेच. हां
तर ताई आहे ना आपला व्हिडिओ बघत असतील बघा, त्यांना खुश होऊन जातील की जे मी गिफ्ट दिलं होतं प्रिया ताईंना ते आपल्या गावच्या घरापर्यंत पोचलेलं आहे. हे अजून काय वापरायला मी काढलं नाही आहे, खूप असं जपून जपून ठेवलेलं आहे, कारण खूप प्रेमाने दिलेली वस्तू आहे ही, त्याच्यामुळे सांभाळून ठेवलेली आहे मी. आता कुणालचे बाबा येतील ना तेव्हा त्यांना मी चहा वगैरे ह्याच्यामध्ये हे करून त्यांना मी देईन वापरायला, कारण आमच्याकडे आम्ही काही जास्त चहा वगैरे काय पित नाही. हो की नाही करिश्मा?
हा, 16 तास हॉट आणि 24 हॉर्स कोल्ड. हो, ते हे आहे, ते टी पॉट मीन्स असं ते असं ना गरम गरम तर गरम, ते थर्मास सारखं आहे.
हां, अच्छा, चहासाठीच आहे ना पण ते.
चहासाठी चाय पण टी पॉट आहे ते, असं चाय पण ठेवू शकता, थंड असतं ना आपण ज्यूस बीस ते पण ठेवू शकतो.
हां हां, बघू आता ते मामा आल्यावरती चहा ठेवून मामालाच देऊया, मामाला चहा भरपूर आवडते ना.
ते inbuilt condition filled water at boiling, hot, chilling, cold temperature, tempering any double wall bottle. थांबा ना, खोलून तर बघा मामी. बघितलंय तुम्ही?
दाखव खोलून सगळ्यांना बघू दे, आपलं नवीन नवीन subcriber असतील ना ते बघतील.
हां, इझी टू.
आता बघा साफसफाई करता करता ती भेटली वस्तू, म्हणून बघा तुम्हाला म्हटलं दाखवते. हां, छान आहे ना ग, रंग किती मस्त आहे बघ.
हे बघा, छान आहे एकदम ब्लॅक कलर आहे.
तेव्हा पण मी दाखवलं होतं सगळ्यांना जेव्हा गिफ्ट आले ना.
कसं खोलायचं हे?
काय माहिती मला पण नाही बघ, हे इथे इकडनं काहीतरी असं.
हा, नाही, इथून इथून.
आठवण राहते ना गं.
छान आहे, आतून छोटं आहे.
आतमध्ये कसं आहे. आता आम्ही गावाला येऊन किती वर्षात 3 वर्ष होऊन गेले. तेव्हा आता तेव्हा तो किती लहान असेल तू विचार कर. एवढं लहानपणापासून त्याला आम्ही बघितलेलं आहे. तेवढं लहान म्हणजे दिमाग तर लय, पण आता कसा ह्या चुलता आहे ना. तर आत्ता बघा माझं आवरून झालं, आंघोळ केली, इतकं बरं वाटलं ना. उशीर झाला, 12:30 वाजले. हे बघा सगळी भांडी घासून झालेत आणि अशी सगळी डिझाईन करून ठेवलेली आहे. आता भांडी लावायच्या फंद्यात मी इतक्यात नाही पडणार आहे. आता ही सुकू दे, संध्याकाळी 4 4:30च्या नंतर सगळं किचन आणि मी लावायला घेणार आहे. सगळं पुसून बिसून सगळं झालेलं आहे. आणि आता लागले मला भूक, म्हणून करिश्माला म्हटलं की पहिला आधी जेवून घेऊया, कारण सकाळचं सतत काही ना काही काम चालू आहे, त्याच्यामुळे भूक लागली प्रचंड आता. त्याच्यामुळे आधी जेवते आणि मग हे जे भांडे आहेत ना आतमध्ये किचनमध्ये ठेवते आणि मग संध्याकाळी किचन लावून घेईन. एडिटिंग माझं बाकी आहे, ते पण करायचं आहे. तर मला वाटतं जेवल्यानंतर तेच करायला घेईन, मग बरं पडेल. आता काल मला वाटतं पोस्ट टाकले होते की व्हिडिओ येणार नाही म्हणून. रेंजचा भरपूर प्रॉब्लेम होतो इथे, म्हणजे किती वेळ मी ट्राय करत होती पण रेंजचा खूपच प्रॉब्लेम. शेवटी मग रात्री की नाही उशिरा आम्ही मग बाहेर गेलो आड्याच्या अंधारातून आणि मग करिश्माने मी गेले आणि व्हिडिओ अपलोड झाला आणि मग तो पोस्ट केला मी. पोस्ट करण्याचं कारण पण तुम्हाला सांगते, फोनमध्ये स्टोरेज खूप कमी आहे माझ्या आणि त्याच्यामुळे फोन मग सारखा हँग होतो. त्याच्यामुळे लगेच मग मी रात्री ना पोस्ट करून टाकला. म्हणजे काही झालेलं जे क्लिप्स वगैरे असतात ना मग डिलीट करता येतात मग, आणि मग नव्याने आपण शूटिंग करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी असतात. खूप मला हा फोन पण मला त्रास देतो खूप, 8-10 दिवस झाले आणि रेंज पण भरपूर त्रास देते, असं सगळं आहे. म्हणजे कुठे कुठे असं शोधावं लागतं रेंजला, इतकं हल्ली काय माहीत नाही काय झालं. नाही तर पहिला ना स्पीड चांगला होता, म्हणजे रेंज. आता मी कुठलं कार्ड आहे सांगू का, जिओचं कार्ड आहे माझं, तरी पण भरपूर असा प्रॉब्लेम आहे इथे. बाहेर जावं लागतं, बाहेर गेल्यावरतीच असं सगळं होतं. त्याच्यामुळे काल थोडासा व्हिडिओ आपला लेट पण झाला आणि नंतर मला नको म्हटलं स्टोरेज नको फोनमध्ये कमी आहे, आणि मग मी पोस्ट करून टाकली मी, असं सगळं आहे ते. तर चला आता जेवूया. जेवण आता काय केलं आहे, काय केलं जेवण, वाटाण्याची भाजी आहे ना. हो, आज वार काय आहे, वार पण लक्षात नाही आहे. वाटाण्याची भाजी केली आहे, भाकऱ्या केलेल्या आहेत, भात वगैरे सगळं केलेलं आहे. कैऱ्या ना काल भोप्याने आणल्या होत्या, एक 3 कैऱ्या आणल्या आहेत, त्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये आहेत. त्याचं लोणचं करायचं होतं, ते पण राहून गेलं म्हटलं ह्या गडबडीमध्ये. आता केळी जी तुम्हाला सकाळी बघा दाखवली ना, त्या केळीचा आमचा विचार चालला आहे की थोडेसे आपण वेफर बनवूया. म्हणजे पपई कसे आपण बघा सुकत घातले ना कापा करून, तशाच पद्धतीने थोडेसे जाडसर कापून आम्ही वेफर करायचा विचार केलेला आहे दोघींनी. उद्याला करूया ना करिश्मा?
तर उद्या ते करायला घेणार आहे आम्ही. आजच करायचं होतं पण हा घे बाहेर घेऊन ये जेवण.
आम्ही जेवण उतरू खाली.
म्हणजे आज करणार होतो पण आज म्हटलं हे किचन आवरायला काढलं आहे, म्हटलं नको सगळं एकदम भारी पडेल मग, त्याच्यामुळे मग ठेवून दिलं मग. तर चला आता जरा जेवून घेतो, तुम्हाला मी दाखवते काय जेवण केले ते. साधं सिंपलच आहे आज, काय नाही असं असं सगळं काम असेल ना तेव्हा जास्त असं काही करत बसत नाही आम्ही. मग मला नव्हतं माहिती हे. तर हे बघा इथे आम्ही हा कांदा पण थोडासा कापला आहे आणि ही आपली वाटाण्याची भाजी. कुकरमध्ये भात केलेला आहे, हा रात्रीचा थोडासा भात आहे तो परत आम्ही संपून टाकणार. आणि भाकऱ्या दे, तुला नको भाकरी घे.
अरे नाही काय,
वारा आला, वारा आला, जरा बरं वाटतं का.
माझी प्लेट छोटी आहे ना म्हणून.
आज आम्ही बघा छोटा छोटाच प्लेट घेतो, कारण भांडी ना सगळी जिकडे तिकडे झालेले आहेत ना, आम्हाला काय भेटतच नाही आहे. तर करिश्माला म्हटलं घे लहान लहान प्लेट तर चालून जाईल, जेवूया. आणि ही बघा ही तिची आवडती शेजवान चटणी. बस झाली बस, जास्त नको वाढू. चटणी तिला आवडते ना खूप. त्याला पाणी हवं का बघा प्यायला? हा आहे ना पाठीमागे. हां ते दोघं जणांना झोपले जातात, कारण आता उन्हाचा तडाखा भरपूर आहे ना, यावेळेस ते गाड्यानं झोपलेले असतात. पण हा काहीतरी कळकळायला गेला असेल, ह्या शेरू आपला जरा मस्ती आहे ना म्हणून. आणि वाघ्या आता जास्त करून बाथरूममध्येच शिरलेला असतो, आंघोळीचं आपलं बाथरूम तिथे जाऊन झोपतो तो. पण आता बाथरूममध्ये थोडंसं काम आमचं बाकी आहे, ते आता करायचं आहे म्हणून तो बाहेर झोपलेला आहे. हा बघा आला, परत आला. काय केलं असेल तू वाघ्याला? हा बघा आला, हा बघा आला. गरमी होते, गरमी होते माझ्या बाबांना, गरमी होते. बसा खाली, बसा खाली, बसा खाली. हा मा बस बस, शहाणा पोर आहे ती माझं. असं जरा मस्तीखोर आहे पण माया पण खूप लावता आपल्याला. कुठे आपण गेलो ना घराच्या बाहेर की लगेच मागे मागे येणार. वाघे आपल्या नंतर येणार, पण हा सगळ्यांच्या आधी असतो ना शेरू कुणी बा. हां बस, गरमी होते ना, गरमीने खूप हैराण होतात दोघं पण. पण काय करणार आपण, काही करू शकत नाही. मागच्या पडीमध्ये असतात दोघंजण झोपलेले. आता मी इथे बघा आता एडिटिंग करायला बसणार आहे ना, म्हणून मग इथे येऊन तो बसतो माझ्या जोडीला. मी आता बघते थोडा वेळ इथे बसते, नाही तर मागच्या पडवीतच जाते. तिकडे जास्त ना थंडावा असतो, मग त्यांना कसं बरं वाटतं मग. आणि आता बाथरूमचं काम झालं ना का मग आम्ही बाथरूमचा दरवाजा ना उघडा करून ठेवतो. मग वाघ्या ना आतमध्ये जाऊन झोपतो तिथं, त्याला असं बरं वाटतं. म्हणून आता खूप असं गरम, जास्त गरमी ना कोणाला होते, वाघ्याला जास्त गरम होतं, शेरूला पण होतं. शेरू कधीच बाथरूममध्ये जाऊन बसत नाही, वाघ्याला सवय आहे बाथरूममध्ये जाऊन बसायची, शेरू अजिबात जात नाही. कारण आता इतके दिवस झाले बघते ना मी, नाही तो कधी बाथरूममध्ये नाही, वाघ्याला सवय आहे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे आता मी इथेच थांबवते. कसा वाटला तुम्हाला जरूर सांगा, आवडला तर जरूर लाईक शेअर करा. आणि किचनचं मी थोडंसं सांगते तुम्हाला. आता हे जे सामान आहे ना, तर थोडंसं विचार चालला आहे माझा की थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण सामान असं अरेंज करूया. किचनमध्ये सगळं असं उलटसुलट झालेलं आहे ना, म्हणून बघेन मी थोडीशी करिश्माकडून आयडिया घेईन आणि शेअर करेन मी तुमच्याशी, नंतर दाखवेन तुम्हाला मग. तर चला बाय बाय सर्वांना.